हॅलो गाईड, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं रसग्रहणाचे कोणकोणते प्रश्न येतात, तर त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आणि कोणकोणते प्रश्न आहेत ते आज आपण बघणार आहोत. बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न 8 मार्काचा रसग्रहणाचा प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला रसग्रहणाचे प्रश्न कळतील, अन्यथा कोणता प्रश्न किती मार्काचा आहे, कोणता प्रश्न कंपल्सरी आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. तर चला मित्रांनो, रसग्रहण अप्रिशिएशन हे आपण आता सुरू करूया. पहिला प्रश्न, तर योगी सर्वकाळ सुखदाता या कवितेचे आपण रसग्रहण बघणार आहोत. पहिला प्रश्न, कवितेचे कवी. तर उत्तर येणार या कवितेचे कवी संत एकनाथ महाराज आहेत. 2, या कवितेचा विषय कोणता आहे? तर या कवितेचा विषय संत एकनाथ महाराजांच्या या ओव्या योगी पुरुषांचे महत्व सांगणाऱ्या आहेत. प्रश्न तिसरा, या ठिकाणी कवितेतील कुठल्याही 2 ओळी विचारल्या जातील, तर आपण या कवितेतील 2 ओळी बघूया आणि त्याचा अर्थ बघूया. तैसे योगी असी खालुती येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निविवी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धारी. सरळ अर्थ याचा होणार, आकाशातील ढगातून पाणी खाली मातीवर येते, त्यामुळे त्यातून अन्नधान्य निर्माण होते. त्याप्रमाणे योगी पुरुष जेव्हा धर्तीवर अवतरतो, म्हणजे जेव्हा तो इहलोकात जन्म घेतो, तेव्हा त्याच्या बोलण्याने, ते बोल ऐकण्याने लोकांचे मने तृप्त होतात, शांत होतात. योगी पुरुष आत्मज्ञानाने लोकांचा उद्धार करतो. चौथा प्रश्न, कवितेतून मिळणारा संदेश. तर या कवितेतून आपल्याला कोणता मेसेज मिळतो, कोणता संदेश मिळतो? उत्तर, योगी पुरुष तपस साधनेने आत्मज्ञान प्राप्त करतो. त्या आत्मज्ञानाची शिदोरी तो जनमानसात श्रवण कीर्तनाने वाटतो. योगी पुरुषाच्या आत्मज्ञानाने माणसाची मने निस्वार्थी व निर्मळ होतात. म्हणूनच योगी पुरुषाच्या संगतीने संसारातील दुःख निवारण करण्याचे आत्मिक बळ आणि मनशांती मिळते, असा संदेश या अभंगातून मिळतो. पाचवा, कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे कोणती? उत्तर, संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष व पाणी यांची प्रस्तुत ओव्यामध्ये तुलना केली आहे आणि योगी पुरुषाचे श्रेष्ठत्व ठसवले आहे. पाण्याने एका वेळची तहान भागते, परंतु योगी पुरुष हा सर्वांसाठी सर्वकालीन सुख देणारा सज्जन व्यक्ती आहे. ही बाब संत एकनाथांनी उदाहरणे देऊन सोप्या शब्दात पटवून दिली आहे. त्यांनी सांगितलेले योगी पुरुषाचे महत्व थेट मनाला भिडते. 6, प्रस्तुत कवितेतील शब्दांचा अर्थ लिहा. 4 शब्द बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातील, तर त्या शब्दाचा अर्थ लिहायचा आहे. तृषित तहानलेला, उदक पाणी, मधुरता गोडवा, क्षाळणे, धुणे. तर मित्रांनो, पहिला आणि दुसरा प्रश्न हा कंपल्सरी आहे आणि बाकीचे जे चार प्रश्न आहेत, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, या चारपैकी कुठल्याही तीन प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहायचे. टोटल रसग्रहणाचा हा प्रश्न 8 मार्काचा विचारला जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.